ह्या 5 शुभ संयोगात आषाढी एकादशी. नंबर 1, आषाढी एकादशी तिथी. यंदा आषाढी एकादशी 17 जुलै 2024 रोजी असणार आहेत. पंचांगानुसार ही तिथी 16 जुलैला रात्री 8 वाजून 33 मिनिटांनी सुरू होणार असून 17 जुलैला रात्री 9 वाजून 33 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची तिथी 17 जुलैला असणार आहे. नंबर 2, 5 शुभ संयोग. देवशयनी एकादशीच्या दिवशी 5 शुभ संयोग जुळून आले आहेत. यात शुभ संयोग शुक्लयोग, सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोगाचा संयोग जुळून आला असून अनुराधा नक्षत्र आहे. जाणून घेऊया शुभ योगाचा मुहूर्त. शुभ योग पहाटेपासून ते सकाळी 7 वाजून 5 मिनिटांपर्यंत. शुक्लयोग सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी ते 6 वाजून 13 मिनिटांपर्यंत. सर्वार्थ सिद्धियोग सकाळी 5 वाजून 34 मिनिटे ते 18 जुलै पहाटे 3 वाजून 13 मिनिटांपर्यंत. अमृत सिद्धियोग 18 जुलै रोजी सकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी ते 18 जुलै पहाटे 3 वाजून 13 मिनिटांपर्यंत. अनुराधा नक्षत्र 18 जुलै रोजी पहाटे पहाटे 3 वाजून 13 मिनिटांपर्यंत. नंबर 3, चातुर्मास कधीपासून? आषाढी एकादशीची तिथीला मोठी एकादशी ह्या नावाने देखील ओळखले जाते. देवशयनी एकादशीपासून पुढील 4 महिने विष्णुदेव निद्रा अवस्थेत जातात, तेव्हापासून चातुर्मास सुरू होतो. यंदा चातुर्मास हा 17 जुलैपासून ते 12 नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. या काळात शुभ काम करू नये असे देखील म्हटले जाते. तसेच कांदा लसणाचे सेवन वर्ज्य मानले जाते. नंबर 4, आषाढी एकादशी पारायण मुहूर्त. आषाढ शुक्ल एकादशी तिथीची सुरुवात 16 जुलै मंगळवार रात्री 8 वाजून 33 मिनिटांनी सुरू होईल, तर 17 जुलैला बुधवारी रात्री 9 वाजून 2 मिनिटांनी संपेल. विष्णू पूजा करण्यासाठी शुभ वेळ सकाळी 5 वाजल्यापासून दुपारी 4 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. एकादशीला पारायण करण्यासाठी 18 जुलैला सकाळी 5 वाजून 35 मिनिटे ते 8 वाजून 20 मिनिटांपर्यंत.
पारायणाच्या दिवशी द्वादशी समाप्ती 8:44 होईल. नंबर 5, आषाढी एकादशी व्रताचे नियम. आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर हातात पाणी घेऊन विष्णूचे नामस्मरण करून व्रताचा संकल्प करावा. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी फळे आणि पाण्याचे सेवन करावे. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहेत. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड ह्या झाडांना हानी पोचावू नका. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. हर हर महादेव. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.